सो नमस्कार सर्वांना. मी मंदिरापर्यंत जाण्यासाठी चालत जातोय आणि रात्री निघालोय, 2 वाजलेत. कोणतं मंदिर? मी चाललो आहे वैष्णोदेवी मंदिरात आणि वॉकिंग गेलो होतो आणि माझ्यासोबत जे घडलं ते तुमच्यासोबत नको घडायला म्हणून हा व्हिडिओ मी अपलोड करतोय. आरती पण चालू आहे, आम्ही जातो लवकर लवकर आरती घेतो. आरतीचं शूट करायला भेटलं तर बरंच होईल.
नाही, बार्गेनिंग नाही झाली तरी पण असे फसू नका, म्हणजे सगळे घेरका घालून तुम्हाला जाऊनच देत नाही, असं झालं आपलं.
हा, सगळ्यांच्या आयडी हातात देतात तुमच्या. पंजाबच्या इथून आपण जे बॉर्डर क्रॉस करून जम्मूला आलो, जम्मू नंतरला हा रूम आहे आपला. कैसे हो पाजी?
क्या बोले, बहुत बढ़िया भाई साहब।
तो अमृतसर के बारे में कुछ बोलो.
क्या बोले भाई साहब, अमृतसर बहुत बढ़िया है, घूमने की जगह बहुत है यहाँ पे।
हाँ, मैं तो गोल्डन टेम्पल गया हूँ, उसके बाद जालियनवाला बाग, उसके बाद यहाँ पर वाघा बॉर्डर हो गया.
कहाँ कहाँ घूमे हो आप? वाघा बॉर्डर हो के आओ।
सगळ्यात पहिले चेकिंगला मी आलेलो आणि मला बोलतात कपडा पहनो नहीं तो ठंड लग जाएगा, आप बीमार गिर जाओगे.
चेकिंगला भाई हा बघ उघडा आहे, उघडा. तोंडावर फॉग येतात.
काहीच नाही, थंडी नॉर्मल आहे.
सो नेक्स्ट डे मॉर्निंगला उतरलो आणि साईट सीन करायला आलोय आपण. श्री दुर्गयान तीर्थ असं हे मंदिर आहे आणि पंजाबमधलं सर्वात बेस्ट मंदिर आहे. सो तुम्ही पण आलात पंजाबला तर नक्की भेट द्या या साईडला, म्हणजे अमृतसरला आलात तर. या मंदिरामध्ये आपल्याला सर्व देवी देवतांचे दर्शन घडून येतं आणि हे मंदिर अमृतसरपासून जवळच आहे, म्हणजे तुम्ही शेअरिंग रिक्षा करून येऊ शकता. 20 रुपये शेअरिंग तिकीट आहे. सर्वजण फ्रेश होऊन आम्ही सकाळी लवकर उठून मंदिराचं दर्शन करायला गेलो आणि इथे आपल्याला जाताना 7 प्रवेशद्वार पाहायला मिळतात. चप्पल काढण्यासाठी आपल्याला डाव्या दिशेला जावं लागतं आणि चप्पल काढून आपण आतमध्ये जाऊयात. या इथे चप्पल काढूया. Good morning. मंदिराचं बांधकाम खूप सुंदर अशा प्रकारे केलं आहे आणि इथे बसण्यासाठी पर्यटकासाठी सुद्धा चांगली जागा आहे. मोठं मंदिर आहे. आपल्याला चप्पल काढण्यासाठी फ्री ऑफ कॉस्ट आहे. सो इथे चप्पल घर आहे, चप्पल इथे काढायचे आणि इथून पुढे गेलो आणि समोरच आपल्याला ऋषीवाटिका पाहायला मिळते. म्हणजे समोरचा जो झाड आहे तिथे ही ऋषीवाटिका आहे. आणि इथून मंदिरचा एंट्रन्स आहे. पाय पूर्ण सुन्न होत आहेत, इतकी थंडी आहे इथे. पाय झाले एकदम सुन्न. खूप थंडी असल्यामुळे आपले पाय सुन्न पडतात, पण चालण्यासाठी असं प्लॅटफॉर्म केलेला आहे. समोरच आपल्याला शिव आणि पार्वतीची सुंदर अशी कला पाहायला मिळते. पहाटेचा टाईम होता, सगळे फ्रेश आणि मस्ती आणि मज्जाच्या मूडमध्ये होते. आणि खरं मंदिरामध्ये आतमध्ये प्रवेश केल्या क्षणी ना थोडंसं वेगळंच फील होतं आणि होत असेल तुम्हालासुद्धा. आणि सगळे एकदम खुश होते. आणि 45 जणांचा आपला हा ग्रुप होता. त्यानंतर आम्ही दुसरीकडे गेलो जिथे same to same Golden Temple सारखाच मंदिर आहे हा पण. तुम्हाला जर गोल्डन टेम्पलच्या इथे फोटो काढायला नाही मिळाले असतील तर तुम्ही इथे येऊन काढू शकता. लहान मुलंसुद्धा होती आमच्या ग्रुपमध्ये.
त्या 45 ग्रुपमधले लहान मुलंसुद्धा होती आणि सगळ्यांनी सुंदर सुंदर असे फोटोज काढलेत. आपल्या पंजाबमध्ये मी तर विचार नव्हते केले इतकं सुंदर मंदिरं असतील. आणि खरंच गोल्डन टेम्पल तर फेमस आहेच, पण या बाकी सर्व मंदिरामध्येही आपण गेलो पाहिजे. टूरमध्ये तर मी गेलो होतो सोलो, बट माझी एक नवीन फॅमिलीच तयार झाली.
तर अमृतसरसारखं जे मंदिर आहे गोल्डन टेम्पल, तिथून आलात तर इथे हनुमानाचं मंदिर आहे, तिथे आपण चाललो आता.
काही मंदिरामध्ये फोटो काढणं अलाउड नव्हतं, मग त्याचं पालन आपण केलंच पाहिजे. बट काही मंदिरामध्ये मी फोटोज काढले. आणि आता आपण निघणार होतो कताराला.
कैसे हो पाजी?
क्या बोले, बहुत बढ़िया भाई साहब।
तो अमृतसर के बारे में कुछ बोलो.
क्या बोले भाई साहब, अमृतसर बहुत बढ़िया है, घूमने की जगह बहुत है यहाँ पे।
हाँ, मैं तो गोल्डन टेम्पल गया हूँ, उसके बाद जालियनवाला बाग, उसके बाद यहाँ पर वाघा बॉर्डर हो गया.
कहाँ कहाँ घूमे हो आप? वाघा बॉर्डर हो के आओ।
आपण यांच्याबरोबर आलतो.
हो आए।
हाँ, और कुछ नहीं, अभी जा रहे सीधा कतरा.
और
पाहिजे किधर जाने का?
बैठो बैठो।
हम आपके बाजू में बैठे.
<laughs> हे आपली ही आहे ना.
बस चलो.
सो अमृतसरमध्ये लास्ट दिवस होता आणि टमटममध्ये बसता बसता आम्ही म्हातारीचे केस खात होतो. म्हणजे ते आपण खातो ना लहानपणी खाल्लं, ते आता परत खातोय. त्यानंतर आम्ही निघालो कताराला.
पूर्ण या रोडला ना ट्रॅक्टर लावलेत आणि नंतरला रॅली निघेल. मस्त केलं.
जेव्हा आम्ही अमृतसरवरून कताराला जात होतो तेव्हा 26 जानेवारी होतं आणि पंजाबमध्ये मी असं काहीतरी अनुभवलं ना, 26 जानेवारीच्या दिवशी पूर्ण पंजाबी लोकं म्हणजे पंजाबमधले स्थायिक असतात ते ट्रॅक्टर घेऊन येतात आणि बघा ह्या डिवायडरवरून घालून आणि ट्रॅक्टरची इथे रॅली असते. म्हणजे पूर्ण ट्रॅक्टरची रॅली पूर्ण अमृतसरमध्ये फिरणार आणि खूप वेगळा एक्सपिरियन्स होता हा. आम्ही तर गाडीत होतो, बट खरं ॲक्च्युअलमध्ये ते एक्सपिरियन्स करण्यासाठी तिथे त्यांच्यासोबत गेलो पाहिजे होतो. बट तितका टाईम असता तर मी नक्की गेलो असतो. बट खरं म्हटलं ना, 500 किंवा 1000च्या संख्याने ट्रॅक्टर असतील रोडवरती आणि खूप जणं आपल्या भारताची गाणी लावत होती आणि बराच भारी माहोल होता हा. दुपारी आम्ही 12:30पर्यंत निघालो असू आणि तो दिवस पूर्ण ट्रॅव्हलमध्ये गेला, कारण की अमृतसर टू कतारा खूप लांब आहे वैष्णवदेवीचं ठिकाण आणि खूप थंडीसुद्धा होती. जाताना आपल्याला वैष्णवदेवीचं ते ठिकाण आहे, जे मंदिर आहे ते इथून दिसत होतं, तेही मी कॅप्चर केलं आहे. जाताना खूप सारे भोगदेसुद्धा लागले आणि हवेचा टेम्परेचरसुद्धा थंड होत गेला टायमानुसार आणि इतकं थंडी वाजायला लागली की आम्हाला गाडीचे पूर्ण काचं बंद करावे लागेल. आणि नंतरला एक जम्मू काश्मीरचा तो एक बॉर्डर असते तिथे आम्हाला थांबवलं.
थोडा आलो, आपली गाडी इथे चेकपोस्टला थांबली आहे, तिथे चेकिंग होते प्रॉपर. सो इथे पोचलो आम्ही आणि आमची इथे चेकिंग झाली.
आणि सगळ्यात चेकिंगला मी आलेलो आणि मला बोलतात कपडा पहनो नहीं तो ठंड लग जाएगा, आप बीमार गिर जाओगे.
चेकिंगला भाई हा बघ उघडा आहे, उघडा. तोंडावर फॉग येतात.
काहीच नाही, थंडी नॉर्मल आहे.
ह्याला नॉर्मल वाटते. हा सिनियर बघतो भाई, वरतून खालून बघितलं तुला.
अरे काय आहे थंडी. दरबार दाखव ना इथून जरा इथे ना.
दरबार इथून दाखवतो तुम्हाला.
जिथे आम्ही बॉर्डरला थांबलो होतो तिथून समोरच वैष्णव देवीचं दरबार दिसत होतं. आणि खरं दिवसा तर आपण पाहतोच, तुम्हीही पाहिलं असेल, पण रात्रीचंही सुंदर दिसत होतं. आणि कधी असं देवीचं दर्शन घेतोय असं होत होतं मनाला. आणि मी त्याच रात्री म्हणजे तेव्हाच 2 वाजता मी चढायला चालू करणार होतो. 12 किलोमीटर काहीतरी डिस्टन्स आहे, पण मजा येईल खूप.
खतरनाक थंडी असणार आहे असं वाटतंय. मी चालत जाणार आहे. सो आज रात्री म्हणजे हॉटेलला जिथे थांबू त्यानंतरला मी लगेच जेवल्यानंतरला लगेच निघणार.
हॅलो गाईज, तर माझं नाव आहे चिन्मय दीपक पाटील आणि आम्ही आलो होतो वैष्णोदेवीला आणि माझी भेट लावले की जर आहे ना त्याला असं लाइटिंग वाली हे भेटला, मीन्स असं भेटला ना तर मी त्याला 1000 रुपये देईन.
1000 500 होते ना?
हा, नाही नाही, 100 rupees.
Okay, 100 rupees, that cool. Okay, आता बॅट लावलेली आहे आपण, हे शोधणार पण आहे वैष्णव देवीला कुठे भेटतं चांगलं. त्यानंतर हिचे 1000 रुपये माझे असणार आहेत, सॉरी 100 रुपये. बी रेडी, बॅट रेडी आहे ना? बॅट लाव, असं असं हात हात लाव. बॅट आहे, बॅट.
वापस वापस, टाइम नाहीये.
टाइम नाही. <laughs> तर आपण आलोय रूममध्ये आणि आजचा प्रवास भरपूर झाला. म्हणजे पंजाबच्या इथून आपण जे बॉर्डर क्रॉस करून जम्मूला आलो, जम्मू नंतरला हा रूम आहे आपला. आणि आता जस्ट एंटर केला आम्ही. हा भाई, आणि रूममध्ये एक आपला लकी काय माहिती, आपण समोरच मंदिर आहे. तो बघा या साईडला फोकस केलाय मी, दिसणार नाही. समोरचा मंदिराचं म्हणजे हे पायऱ्या जाताना दिसतात. सो आम्ही लकी आहे. सामान इथे ठेवलाय, लगेच रेडी होतो, फ्रेश होऊन निघायचं आहे. रात्री 2 वाजता आम्ही इथून निघणार आहे. म्हणजे मी तर चालतच जाणार आहे, मी तुम्हाला सांगितलं आधी पण.
मी पण तुझ्या जोडीला.
भाऊ पण आपल्यासोबत येणार आहे.
माझ्याकडे ई कारची तिकीट आहे, पण आपल्या देवीने बोलते चालत आहे, तर let's go.
पास असून सुद्धा नाही जात आहे. लगेच रेडी होतो, फ्रेश होतो मस्तपैकी आणि गायब. तुम्हाला भेटतो नंतर.
फ्रेश झाल्यानंतरला मला माहिती नव्हतं खाली आपल्यासाठी वैष्णवी टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांच्याकडून जगराता ठेवला होता देवीचं, वैष्णव देवीचं. आणि जितकंही थकान होती ते सगळं दूर गेलं आणि खूप मजा आली. आम्ही या जगरातामध्ये भजन गायलं, त्यानंतर डान्ससुद्धा केला, गरबासुद्धा झाला आणि खूप मजा आली, खूप म्हणजे खूप.
सच्चे दरबार की। होटल का जितना भी स्टाफ है, छोटे से लेके बड़े तक, आपका फैमिली की तरह ध्यान रखते हैं। एक बार इनके लिए भी जोरदार ताली बजा देंगे। बोलिए सच्चे दरबार की। कैसी लगती है?
छोटी सी कन्या, छोटी सी कन्या, छोटी सी कन्या, छोटी सी कन्या, छोटी सी कन्या। एक बड़ा सर्कल करेंगे, बड़ा, उसके पीछे जाएंगे, पिलर के पीछे, फिर वो बीच में रखिए, बड़ा बड़ा सर्कल कर लीजिए, बड़ा। ओ माँ शेरा वाली, ओ तेरा शेर आ गया, ओ अपने खून से नहाए, ओ तेरा बेटा आ गया, तेरा बेटा आ गया, तेरा बेटा आ गया, ओ माँ शेरा वाली, ओ तेरा शेर।
इतका प्रवास करूनसुद्धा इतके नाचलो आम्ही, इतकी धमाल केली ना खरंच, आणि खूप मजा आली, खूप म्हणजे खूप. त्या दिवशी रात्री जेवल्यानंतरला लगेच मी निघालो तिकीट घ्यायला. तिकीट कसं घेतात मी तुम्हाला सांगतो. जगराता झाला, त्यानंतरला रासलीला दाखवला आपल्याला, नाटक. आणि हा नाटकसुद्धा एकदम भारी, मजा आली. म्हणजे कृष्ण कन्हैयाचे नटखट रूप, त्यानंतरला राधाकृष्णाचं प्रेम, याबद्दल थोडंसं आपल्याला डान्ससुद्धा पाहायला मिळतं. आणि त्या रात्री मी तिकीट काढायला गेलो 12 वाजता, म्हणजे 12ला बंद होतं काउंटर, तरी पण मी गेलो.
सो मी रात्रीच आलो, म्हणजे फ्रेश होऊन डायरेक्ट. आणि इथे
वैष्णोदेवीचं दर्शन करण्याच्या आधी आपल्याला इथे जावं लागतं.
आतमध्ये पूर्ण खाली असतं.
इथे आपल्याला आधार कार्ड आणि कुठून आलात आणि कॉन्टॅक्ट नंबर दिले जातं. त्यानंतरला व्हिजिटिंग कार्ड, म्हणजे असं कार्ड दिलं जातं, त्याच्याशिवाय वरती मंदिरामध्ये एंट्री नाही आहे. तर हे रात्री घ्या, 11-12 वाजता बंद होतो.
सर नमस्कार सर्वांना. मी मंदिरापर्यंत जाण्यासाठी चालत जातोय आणि रात्री निघालोय, 2 वाजलेत. खूप थंडी पण आहे, मजा पण येते. बाकी तुम्हाला असे शॉप्स दिसतील.
मंदिराच्या पायथ्यापासून आपल्याला खच्चर अवेलेबल आहेत आणि हे काहीतरी 800-1200 रुपये घेतात आणि तुम्ही जाऊ शकता. जर तुम्हाला वाटतंय की तुम्ही नाही चालू शकत इतकं, तर खच्चरसुद्धा आहे. त्यानंतरला इथे मसाजरसुद्धा असतो. जेव्हा आपण रिटर्न येतो तेव्हा इथे मसाज करू शकतो. 100-200 रुपये काहीतरी आहे फुल बॉडी मसाज. त्यानंतरला जाता जाता आपल्याला बरेचसे छोटे छोटे ठिकाण पाहायला मिळतात जिथे वैष्णोदेवी स्वतः होते, म्हणजे तिथे निवास केला होता. त्यानंतरला आपल्या जे ग्रुपमधले 45 लोकांमधले काही लोकांनी खच्चर केलं होतं, तेही आम्हाला मधी मधी भेटत होते. तर मी बाय वॉकिंगच जात होतो एंडपर्यंत आणि ह्या काकी आमच्यासोबत होत्या वॉकिंगला. त्यानंतरला त्यांनी मधी खच्चर घेतला. त्यानंतरला 5 किलोमीटर 6 किलोमीटर असे बोर्ड लावलेले असतात.
सो फायनली अर्धा टप्पा झालाय. अर्धा म्हणजे 100 पैकी 30% झालाय, बाकीचं बाकी आहे.
आणि सकाळी चढताना भाई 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 हालत खराब.
जर तुम्ही ॲथलीट असाल किंवा जिम करत असाल तर तुम्ही चालू शकता. आणि मधी मधी बसण्यासाठी सुद्धा सिटिंग एरिया आहे महिलांसाठी, वयस्कर माणसांसाठी. आणि हे तिकीट बोर्ड आहे जिथे बॅटरी कारचे तिकीट अवेलेबल्स आहेत ते दाखवले जातात. बॅटरी कारने सुद्धा तुम्ही 10 ते 15 मिनिटात वरती देवीकडे पोचू शकता, वैष्णोदेवीच्या इथे.
सो फायनली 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 आलोय, बरं वाटतंय. समोर माताजीचं मंदिर,
जसं मंदिर पाहिलं ना, जीवात जीव आला. माताजींचाच आशीर्वाद होता, तिने मला इथपर्यंत घेऊन आलं आणि पुढेही त्यांचाच आशीर्वाद असेल जे बी करीन माझ्या क्षेत्रामध्ये, जेही करतोय. आणि खरं खूप मंदिर पाहून ना मनाला थोडा आधार मिळाला.
इतकं भारी वाटतंय, इतकं भारी वाटतंय ना, ही फिलिंग ना तुम्हाला काय सांगू. आरती पण चालू आहे, आम्ही जातो लवकर लवकर आरती घेतो. आरतीचं शूट करायला भेटलं तर बरंच होईल, कारण त्याला वरती परत चढायचं आहे.
पार्वती भवनच्या इथे आपल्याला लॉकर मिळतात. 200 रुपये असतात डिपॉझिट करून, ते परत दिले जातात. आणि हे माता वैष्णोदेवीच्या मंदिराच्या अगदी समोरच आहे पार्वती भवन. इथे तुम्ही बॅगा ठेवू शकता आणि मोबाईल अलाउड नाही, वॉलेटसुद्धा अलाउड नाही आतमध्ये, तर हे लक्षात ठेवा, थोडी काळजी घ्या. वरती पोचल्यानंतरला महिलांसाठी वॉशरूमची सोयीसुद्धा असते. त्यानंतरला लाईन असते, पण तुम्ही लवकर गेलात तर तुम्हाला बरं पडेल. त्यानंतर आपण पुढे गेलो म्हणजेच आमच्यासोबत एक प्रसंग झाला, ते मी तुम्हाला सांगतो.
तर आमच्यासोबत एक मोठा इन्सिडेंट झाला. आम्ही बिचारांना एक हे देत होतो, म्हणजे कमवायचा मार्ग देत होतो, पण त्यामध्ये त्यांनी एकदम मोठी दुविधा आणली.
मार्ग देत होतो.
तर आपण ऐकूया काय झालं ऍक्च्युली, बोला आता.
त्यांनी त्यांचा लॉस करून घेतला.
ऍक्च्युली काय झालं, आमची बॅटरी कारची बुकिंग होती, पण बॅटरी चार्जिंगला गेल्यामुळे ती 2 वाजता, तर आम्ही ठरवलं घोड्याने जायचं. घोड्याने जायला लागलो तर आम्ही एक आमच्या मागे जवळजवळ 10-12 घोडेवाले आले. माझं कार्ड घ्या, माझं कार्ड घ्या, माझं कार्ड घ्या करत होते.
<laughs>
आम्ही एकाच पंकजला सांगितलं कार्ड घे, आम्ही चालले पुढे, त्याच्या मागे अजून आले. सगळेजण आमच्या हातात कार्डच देत होते आणि अक्षरशः तुटून पडले.
तुटून पडले, तुटून.
आणि जवळजवळ आम्हाला, आम्ही खाली निम्म उतरलो असतं तर तेवढंच चढ चढून आम्ही वरती चाललेलो आणि त्यांची अक्षरशः मारामारी चालली. त्यामुळे आम्हाला हा इतकं वाईट वाटलं की आम्ही त्याच्यात फसतो की काय असं वाटलं.
जर तुम्ही पण येत असाल तर असं म्हणजे प्रायव्हेटली त्याच्या पाठीपाठी जा हळूहळू.
हळूहळू गोंगट
आमच्यासारखा गोंगाट झाला, आमचा गोंगाट आम्ही केला नव्हता. तर हे जरा लक्षात ठेवा, घोडावाला असेल तर त्याला विचारा प्रॉपर, नाही तर हे आपापसात भांडण करतात.
असं फसू नका.
हां, आपापसात भांडण करतात. आणि आधी बोलले 650, 600, नंतरला 650 करत होते. म्हणजे हे पण असं प्राइसिंग एकदम प्रॉपर करा,
बार्गेनिंग होते,
बार्गेनिंग करायला पाहिजे.
नाहीतर मग लुटलात.
लुटलं.
नाही, बार्गेनिंग नाही झाली तरी पण असे फसू नका, म्हणजे सगळे घेरता घालून तुम्हाला जाऊनच देत नाही, असं झालं आपलं.
हा, सगळ्यांच्या आयडी हातात देतात तुमच्या.
हा, फार म्हणजे सगळी लोक आम्हाला बघून अतिशय लाजीरवाणी गोष्ट झाली.
लाजीरवाणी गोष्ट झाली आमच्यावर.
लाजीरवाणी गोष्ट आली आणि या काकींना खरंच तसं फील झालं. <laughs> पण मजा आली. असा एक्सपिरियन्स घेणं खूप गरजेचं आहे. सो तुम्ही येत असाल वैष्णव देवीला तर असं ही एक टीप आहे तुमच्यासाठी. सो आम्ही आता खातो आहे
या जेवायला.
या जेवायला सगळे छोले भटुरे.
छोले भटुरे. जेवायला.
जय माता दी.
जय माता दी.
जय माता दी.
तिथे व्हेज थाली आहे, इथे व्हेज थाली आहे.
थाळी.
छोले
जेवण
छोले भटुरे, छोले
भटुरे,
छान आहे इकडं.
भटुरे.
छोले भटुरे, डोसा.
अजून आमचा डोसा यायचा आहे, मसाला डोसा यायचा आहे.
डोसा येणार आहे, लस्सी येणार आहे.
हा, ओ आला मला मसाला डोसा, असा मसाला डोसा आला, मसाला डोसा आला. ताई हाय कर.
ए, आपण सेल्फ सर्व्हिस आहे.
आणि आपण बसलो.
सो तुम्ही जर वैष्णव देवीला आलात ना तर तुम्हाला ड्रायफ्रुट्सचा भंडार दिसेल. त्यामध्ये भरपूर काय आहे आणि ते फेमस ड्रायफ्रुट्स खूप फेमस आहे.
हिला घे पहिले. ऍपल ऍपल
हे जे आहे ते आंब्याचं वाटलं बट ॲपल आहे.
ऍपल आहे, ऍपल.
एकच नंबर.
हे तू काढलाय.
अरे गोटी पडली का?
त्याच्यात घेशील ना.
घेतला ते बादशाह पिक्चर देखा आपने? फुटता है ना ऐसा कांच से. हे इसमें डिफरेंस क्या है सर?
साइज का फर्क है भैया, क्वालिटी जितना बढ़िया लेगा उतना हल्का होगा।
और क्वालिटी?
इससे ऊपर भी आता है मेरे पास। मेरे पास 650 तक की क्वालिटी है।
हाँ ये
650 वाला कांच पे मारेंगे, कांच पे खुलेगा।
अच्छा. तुम्ही जर जम्मू रोडला आलात ना, समोरच यांचं हे आहे, स्टोर आहे.
वो वाला देखना, वो भी दिखा।
वैष्णवदेवीला जाताना मी तर गेलो एकदम कॉन्फिडेंटली, 24 किलोमीटर चाललो, बट त्यानंतरला माझे पाय ना शिवर करायला लागले, म्हणजे वतरायला लागले. तर इथे मसाजसुद्धा देतात आणि 80 रुपये घेतात आणि 200 रुपये बोलतात, पण 80 रुपयामध्ये होऊन जातं. आणि आमचे पूर्ण गँग, म्हणजे आम्ही जितके जणं गेलो होतो चालत ना, हेड मसाज, बॅक मसाज आणि लेग मसाज असं आम्ही करून घेतलं आणि थोडंसं बरं वाटलं, रिलीफ झालं जरा बॉडीला, रिलॅक्स.
Hi guys, so आम्ही वैष्णव देवीला आलो आणि इथे मसाला दूध ट्राय करणार आहे. आणि भाऊ काय करतोय ट्राय?
गाजर हलवा विथ चीज बस्ट.
गाजरचा हलवा एक नंबर.
त्याला मावा बोलतात का?
दो ना भाई, एक एक. मॅडम काय करता तुम्ही? हर्षू मॅडम?
हा, आम्ही आता गाजर हलवा खातोय आणि ही पॅटीस खातोय.
ओ हो, हे सगळं मिक्स असणार आता.
हा, मिक्स.
अरे काय देवा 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 देवा, खिचडी करतेस. मी तर मसाला दूध पितो मस्तपैकी.
स्ट्रीट शॉपिंग केल्यानंतरला तुम्ही खाऊ गल्लीमध्ये जाऊ शकता. इथे तुम्हाला मसाला दूध आणि गाजरचा हलवा आणि बरंच काही खायला मिळणार आहे. तर हेही तुम्ही एक्सप्लोअर करा आणि पोट भरेल तुमचं. एक ग्लास दूध तुम्ही प्यालात ना मसाला दूध, खरंच पोट भरून जाईल.
मसाला दूध इतकं गरम होतं म्हणजे कायच बोलू. त्यानंतरला त्यांनी त्या दुधावरती ते सायसुद्धा ॲड करून दिली होती एक्स्ट्रा आणि खूप भारी. पियायचं तर पूर्ण गटगट करून होतं, बट इतकं गरम होतं म्हणून हळूहळू पियत होतो. आणि तुम्हीही गेलात तर नक्की ट्राय करा. त्यानंतर मी गाजरचा हलवा मसाला दूधमध्ये मिक्स करून खाल्ला.